श्री क्षेत्र माया मच्छिंद्रनाथ संस्थान अळणगाव आनंदनगरी येथील दत्त जयंती महोत्सव मोठ्या श्रद्धाभावाने आणि उत्साहात संपन्न झालाय. भातकुली तालुक्यातील हे पवित्र स्थळ मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ यांची तपोभूमी असून नाथपंथी साधू संतांची काशी म्हणून प्रसिद्ध आहे. येथे माया मच्छिंद्रनाथांनी निर्माण केलेल्या नवसिद्धी कुंडात स्नान केल्याने व्याधी दूर होतात अशी भक्तजनांची अखंड धारणा आहे. दरवर्षीप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात साजरा होणारा दत्त जयंती उत्सवाची सुरुवात यावर्षी 27 नोव्हेंबर रोजी शंकर महाराज यांच्या हस्ते तीर्थस्थापनेने करण्यात आली. त्यांच्या वाणीतून झालेल्या नाथचरित्र ग्रंथ वाचनाचे विशेष आयोजन यात्रेचं मुख्य आकर्षण ठरलंय. महोत्सवादरम्यान रोज सकाळी अभिषेक, सामुदायिक ध्यान, नाथचरित्र वाचन आणि सायंकाळी भजन संध्याचे कार्यक्रम पार पडले. 4 डिसेंबर रोजी मंदिर परिसर विद्युत रोषणाईने उजळून निघाला. योगी पुंडलिकनाथ महाराज यांच्या हस्ते होम हवन, महापूजा व महाआरती करण्यात आली आहे. तर 5 डिसेंबर रोजी सकाळी पालखी मिरवणूक भव्यतेने काढण्यात आली. जिल्ह्यातील विविध भजन मंडळींनी सहभागी होऊन वातावरण भक्तिमय केलं होतं. गावकऱ्यांनी प्रत्येक घरासमोर श्रींचा फोटो आणि रांगोळींनी पालखीचं स्वागत करण्यात आलंय. तर दुपारी आयोजित महाप्रसादाचा हजारो भक्तांनी लाभ घेतलाय. प्रतिनिधी धनराज खरसान, RCN news, Amravati.